महालिंगरायाची यात्रा हाय तवा मी जाईन म्हणते.
उगा येडपणा करू नका. ही अशी अवघडलेली अवस्था तुमची आणि अवधा काळेळ बी बरी नाही.
तुम्ही काय देवऋषी हायसा का देव हायसा? मी माझ्या माहेरच्या देवाला जाणार म्हणजे जाणारच. काय गाय, जाऊच आपण. साप!
अगं बया, अगं केवढा मोठा साप. बया सत्यवा, चल बया आपण दुसऱ्या वाटेने जाऊ.
वय वय चल.
हा बया सत्यवा, अगं काय म्हणावं तरी काय ग याला. अगं जिकडं जावं तिकडं मागच येतोय की ग.
आहे, मला तर लय भ्या वाटतंय बघ.
चल बया सत्यवा, परत तळावर जाऊ.
काय आलासा माघारी? आणि वाट कुणी अडवली तुझी?
अव समोर भला मोठा साप फणा काढून आडवा आला की, जिकडं जाईल तिकडं वाट अडवू लागला की हो. पुढं कुठं गेला कुणास ठाव.
तिथं बघ, ह्योच होता का?
वय वय, ह्योच होता.
आता कळलं ना हो म्या कोण आहे ते? हे बघा, काळ येळ चांगली नाही. मी सांगतो तसं वागशीला तरच वाचशीला. उगा गुचरपणा करू नका. या इथं मधी.
अरे आता हे आणि काय करतोय बाळू?
सत्यवा, अक्का, हे रिंगण आखलंय म्या. तुम्ही दोघींनी इथंच झोपायचं, अजिबात रिंगणाच्या बाहेर पडायचं नाही. जीव गेला तरी बी नाही, हगाय मुताय आलं तरी बी नाही. माझा ऐकशिला तरच वाचशिला.
अगं आई, पोटात कळ करते या.
अगं तू समजतेस तसं काय बी नाही आणि तुझं दिस बी अजून भरलं नाही. ते उगाच पोट साफ नसल म्हणून कळ करत असेल इतकंच. खरं तर तू मोकळं होऊन यायला पाहिजे, पण रिंगणं बाहेर जाणार कशी ग?
जाणार कशी म्हणजे जावंच लागल. त्याचं काय ऐकते सा, उचलली जीभ की लावली टाळ्याला. मी जातेच बघ.
अगं पोरी, अगं सत्यवा ऐक माझं ग.
आई ग, आई ग, मेले.
अगं काय झालं ग? अरे देवा, बाई, आता काय करू ग?
आई ग. आई ग.
अरे देवा, अरे या रे कुणीतरी या.
आई आई.
हे रांडानो, काय केलं हे? सांगितलं होतं ना या रिंगणाच्या बाहेर जायचं नाही म्हणून, ऐकलं नाही माझं? बघितलं नव्ह काय झालं आता?
आई ग.
नाही,
आई ग.
आजपासून तुमचा माझा संबंध संपला. जो माझी वज राखत नाही त्याची वज म्या बी राखणार नाही. आजपासून तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला. तुमचा मार्ग वेगळा आणि माझा मार्ग वेगळा.
मोहमायेच्या तोडून बेडीला देव बाळूमामा निघे त्या घडीला. अज्ञाना मानली अन घात असा झाला, संसाराचे पाश सारे सोडून निघाला. जुगारुनी बंधना त्यागुनी अनाथी चालला.